तालुक्यातील मनेगाव येथे कोविड-19 जनजागृती दिवसानिमित्त ग्रामपंचायत प्रशासन, आरोग्य विभाग, अंगणवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांनी संयुक्तरित्या गावातून कोरोनाविषयक जनजागृतीपर फेरीचे आयोजन करत येथील ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. सध्या कोरोना साथ रोगाचा फैलाव दिवसेंदिवस वाढत असून नाशिक जिल्हा याबाबत महाराष्ट्रात आघाडीवर आहे. जिल्हा प्रशासनाने याबाबत कठोर निर्णय घेत या साथ रोगांवर नियंत्रण मिळवण्यासाठी कंबर कसली आहे. त्याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यातील प्रत्येक गावात शासकीय कर्मचारी, लोकप्रतिनिधी यांनी जनजागृती करावी यासाठी नियोजन केले आहे. मनेगाव येथील या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. वाढता कोरोनाचा कहर, आला जनजागृतीचा प्रहर. प्रशासनाला सहकार्य करा, गरज असल्यास तरच घराबाहेर पडा, मास्कशिवाय घराबाहेर पडू नका अशा घोषवाक्याचे फलक हाती धरून तसेच कोरोना साथ रोगाचे प्रादुर्भाव रोखण्यासाठी मार्गदर्शक सूचना देत संपूर्ण गावात प्रबोधन करण्यात आले. सदरील उपक्रम यशस्वीतेसाठी ग्रामसेवक MB Yadav, PS Dhapse, Jayashree Chavan के, मुख्याध्यापक ललित सोनवणे, भाऊसाहेब सोनवणे, अरुण सोनवणे आदींसह कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
या ठिकाणी जाहीर आवाहन करण्यात येत आहे की मागील वर्षी मार्च महिन्यापासून कोरोना सदृश परिस्थिती भयंकर अशी पूर्ण जगामध्ये आणि भारतामध्ये निर्माण झालेली असताना आपल्याला असं कुठेतरी वाटलं होतं की वर्षभरामध्ये कोरोनावर आपण विजय मिळवू आणि कोरोनापासून आपण दूर राहू, परंतु कोरोनाचा परत हा दुसरा संसर्ग मार्च महिन्यापासून परत नव्यानं डोकं वर काढलेला आहे आणि कोरोनाची मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये पेशंट भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने वाढू लागलेले आहेत. कालचा सिन्नरचा आकडा 42चा आहे. तरी मनेगावकरांना ग्रामपंचायत प्रशासन कोरोना समितीच्या वतीने जाहीर आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी पूर्वीप्रमाणे मास्कचा वापर, सोशल डिस्टन्सिंग, सॅनिटायझरचा वापर, आरोग्याची आपली काळजी, स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे. विनाकारण गर्दीमध्ये जायचं नाही आहे, काम असेल तरच बाहेर जायचं आहे. आपल्या गावामध्ये सुद्धा मी पाहतो की रोज इथं ज्येष्ठ नागरिक आहेत, सकाळी बसलेले असतात, आत्ता पण बसलेले आहेत, बसण्याबद्दल दुमत नाही, पण विनंती अशी आहे त्यांना की तुम्ही मास्क वापरा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा. मास्क वापरा म्हटल्यानंतर त्याचा राग येऊ देऊ नका, कारण की तुम्हाला आम्ही मास्क वापरा म्हणतोय ते तुमच्या काळजीसाठी, तुमच्या आरोग्यासाठी म्हणतोय. आणि मास्क विदाऊट मास्क असणाऱ्यांना 200 रुपये दंड आहे. इथून पुढे हा दंड सर्वांना आकारण्यात येईल, कुणालाही त्याच्यातून गय केला जाणार नाही. तरी सर्वांना विनंती आहे की कोरोनाच्या परत नव्यानं जो संसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे, आपल्या गावामध्ये सुद्धा डिटेक्ट झालेले, न डिटेक्ट झालेले रुग्ण किती आहेत हे आपल्याला सांगता येत नाही, परंतु आता नवीन टेस्ट झाल्यानंतर आपल्याला डिटेक्ट झालेले रुग्ण वगैरे परत पहिल्यासारखेच कळतील. त्यानुसार आपल्याला काळजी सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात घ्यावं लागणार आहे. मागच्या वर्षी गावकऱ्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य करून कोरोनामध्ये मात करण्यासाठी गावकऱ्यांनी चांगलं सहकार्य केलं. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण गावाचं काहीतरी देणं लागतो, आपल्या कुटुंबाचं देणं लागतो. याप्रमाणे आपण सर्वांनी मास्क वापरायचा आहे, सोशल डिस्टन्सिंग ठेवायची आहे. दुकानदारांना पण, हॉटेलधारकांना असं आव्हान आहे किंवा त्यांनी त्यांच्या हॉटेल मालकांनी आलेल्या ग्राहकांना सूचना द्यायची की तुम्हाला no mask no entry, mask असेल तरच हॉटेलमध्ये बसू द्यायचे, ते पण सोशल डिस्टन्सिंग ठेवून बसू द्यायचे, गर्दी होऊ द्यायची नाहीये. हॉटेलमध्ये हॉटेल मालकांनी, दुकानदारांनी दुकानामध्ये सॅनिटायझर ठेवायचं आहे. आलेल्या ग्राहकाला हातावर सॅनिटायझर देणं हे सगळ्या सुविधा त्यांनी ठेवायच्या. दुकानदारांनी, हॉटेलधारकांनी त्यांच्या दुकानासमोर, हॉटेलसमोर बोर्ड लावायचा आहे, नो मास्क नो एंट्री. आणि तसं जर निदर्शनास आलं की हॉटेलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, लोक जमा झाले तिथं, तर हॉटेल मालकावर दंडात्मक कारवाई होईल.
शनिवार दिनांक 20 मार्च रोजी मनेगाव येथील आरोग्य उपकेंद्रात कोरोना चाचणी करण्यात येणार असल्याची माहिती आरोग्य सेवक PS Dhapse यांनी दिली असून ज्या ग्रामस्थांचा घराजवळ किंवा घरात संशयित रुग्ण आढळून आलेले असतील किंवा तशा प्रकारची काही लक्षणे वाटत असतील अशा नागरिकांनी कोरोना चाचणी करून घेण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
हा, मनेगाव येथील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आज जे आपण रॅली काढत आहोत, मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या बाद परत आपण रिपीट तोच प्रोग्राम सुरू झालेला आहे. बऱ्याच जणांना असं पण वाटू शकतं की तेच ते तेच ते, परंतु नाविलाज आहे. आपल्याच गावामध्ये एकही आठवडा असं जात नाही, तुम्हाला माहित नाहीये की प्रत्येक वेळेस पेशंट निघतोय आणि डेथ पण होत आहे. तरी हा मुद्दा तुम्ही जरा सिरियसली घ्या, कारण बऱ्याच वेळेस एकच गोष्ट कानावर आल्यामुळे माणसाला थोडं त्याच्यातलं गांभीर्य निघून जात आहे. परंतु हे गांभीर्य निघून न जाऊ देता आपण थोडा हा मुद्दा सिरियसली घेतला पाहिजे. कारण <clears throat> जे कोमार्बिड लोक आहेत, जे 60 वर्षाच्या वयाच्या वरची माणसं आहेत, यांना याच्यापासून म्हणजे जरा जास्तीचा धोका आहे. तरी आपण प्रत्येकाने ठीक आहे, कार्यक्रम रुकत नाहीये, बाहेर पडावं लागतंय, हरकत नाही, परंतु असा एक आपला नित्य नियम असला पाहिजे की तोंडाला मास्क, हात धुणे, साबणाने हात धुवा, सॅनिटायझर लावा आणि होईल तितकं सोशल डिस्टन्सिंग पाळा, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. त्याला सध्या तरी हाच इलाज आहे. कारण जे लसीकरण आहे, आत्ताच मुद्दा झाला, जे कोविडचं लसीकरण आहे हे इतक्या झटपट आपल्याला सगळ्यांना मिळणार नाही. चालू झालेलं आहे, मिळून जाईल, परंतु एवढी फास्ट ताबडतोब सगळ्यांना मिळणार नाही ते. मित्रांनो, उद्याच्याला आपल्या मनेगाव उपकेंद्रामध्ये जे कोणी संशयित असतील, उदाहरणार्थ HRLR म्हणजे हाय रिस्क लो रिस्क, त्याच्यामध्ये जे काही पेशंट निघाले आहेत, मी त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना, म्हणजे जिथं आता सध्या पेशंट आपले निघालेले आहेत ह्या 4-8 दिवसात 15 दिवसामध्ये, तर त्यांच्या आजूबाजूचे घर आहेत तिथलचे जे लोक आहेत तर त्यांनी उद्याच्याला आपल्या मनेगाव उपकेंद्रामध्ये आपण RAT test करणार आहोत. रॅपिड अँटीजन टेस्ट ही आपण करणार आहोत. तरी उद्याच्याला जवळपास 80 टेस्ट होणं आपल्या अपेक्षित आहे. तरी उद्याच्याला अशा लोकांनी ज्यांना कोणाला खोकला येत असेल किंवा संशय येत असेल, जे कुठे संपर्कात आलेले आहेत, अशा लोकांनी उद्याच्याला मनेगाव उपकेंद्र येथे येऊन आपली रॅपिड अँटीजन टेस्ट करून घ्यायची आहे. तरी मित्रांनो, आपण याला पहिल्यासारखं जास्तीत जास्त सहकार्य करायचं आहे, तरच हा आपण काय म्हणजे कोरोना आटोक्यात आणू शकू. आपण आटोक्यात आणलेला आहे, परंतु तरी पण बार बार हेच सांगतो की या गोष्टीतलं गांभीर्य कमी होऊ देऊ नका. कारण सध्या काय झालेलं आहे, गांभीर्य कमी होताना दिसतंय. म्हणजे मास्क लावणाराकडे माणूस वेड्यासारखं पाहतोय, म्हणजे मास्क लावणारा वेडा आणि मास्क न लावणारा हा हुशार माणूस, असंही थोडी धारणा झालेली आहे. म्हणजे मास्क लावणाऱ्याकडे वेगळ्याच नजरेनं पाहिलं जातंय की म्हणजे त्याला वेड्यात काढलं जातंय. कारण बरोबर आहे ना, 10 लोकांपैकी फक्त दोघांनाच मास्क आहे, बाकीचे 8 जण, मग कोणी म्हणणार ना 8 जण हुशार का दोघं हुशार.